तर सगळ्यांना चला आज कोणती भाजी बनवणार आहे बघू. तर मी आज बनवणार आहे दोडक्याची भाजी. अतिशय सिंपल साधी अशी ही तुम्हाला मस्त एकदम झटपट होणारी दोडक्याची भाजी मी बनवून दाखवणार आहे. हा जो दोडका आहे तो मस्तपैकी मी हे जे शिरा आहे त्याच्या ह्याच्या साहाय्याने सोलून घेतलेले आहे आणि असं हे बघा तो दिसतो. मस्त अशी ही भाजी होती. अशा फोडी करून घ्यायच्या आणि आपल्याला ह्याच्यात भरपूर सारं पदार्थ लागणार आहे ते तुम्हाला मी टप्प्याटप्प्याने सांगते. चला कंटिन्यू करा पुढची रे recipe. हे बघा, हे अशा प्रकारे जिरी मोहरी तेलामध्ये मस्तपैकी मी तडतो तडकून दिलेली आहे. आता याच्यामध्ये लसूण टाकून घ्यायचा. गॅस थोडा मोठा ठेवायचा. गॅस जर मोठा नसेल तर फोडणी चांगली बसत नाही. टोमॅटो टाकून घेतला. त्या टोमॅटोमध्ये काय करायचं, हे बघा लाल तिखट टाकलं आणि थोडंसं ना याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि याला छान असं परतून घ्यायचं. तर हे बघा टमाटर जे आहे ते असं मस्त बारीक झालेलं आहे. आता याच्यामध्ये जे आपण दोडका मस्त असा सोलून कापून घेतलेला आहे तो टाकायचा. थोडं मिक्स करायचं याला. तुमच्याकडे याच्यामध्ये कढीपत्ता असेल तर कढीपत्ता टाकू शकता. कढीपत्त्याने पण खूप छान चव येते भाजीला. आता ह्याच्यात काय करायचं, थोडासा गॅस मोठा करायचा आणि हा शेंगदाण्याचा कूट आहे तो कूट ह्याच्यामध्ये टाकायचा. आता ही जी भाजी मी बनवतीये ती कुटामधला जो दोडका असतो त्याची भाजी आहे. तुम्ही दोडक्याची भाजी खूप प्रकारे करू शकता. तर याची मी एकदा सिरीजच आणेल, फक्त दोडक्याची नाही पण सगळ्याच भाज्यांची सिरीज आणायची आहे मला. तर ही बघा, ही असा असे दोड शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला आणि आता ह्याच्यात पाणी टाकायचं. पाणी थोडं जास्त टाकायचं कारण शिजण्यासाठी आपल्याला दोडका पाण्याची गरज असते. झालं, ही आपली दोडक्याची भाजी आता तयार झालेली आहे. पण आता ह्याला चांगली शिजून द्यायची मस्त अशी आणि त्याच्यानंतर आपण ह्याला सर्व करून घेणार आहोत. चला कंटिन्यू करा पुढचा व्हिडिओ. हे बघा, इथे आता ही आपली भाजी शिजत आलेली आहे. चला आता मी याला सर्व करून घेते.
हे बघा किती सुंदर दिसते. चवीला पण ही भाजी एकदम मस्त लागते. भाकरीसोबत खाल्ली तर अतिशय मस्त अशी भन्नाट लागते ही भाजी. चपातीसोबत पण चांगली लागते. डब्याला नाही पण संध्याकाळच्या जेवणामध्ये तुम्ही ही भाजी नक्कीच करू शकता. चलो मंडळी, धन्यवाद. आणि इतर recipe आहेत ते पण बघा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Bye bye, take care.